ज्या महामानवांचं या ठिकाणी पूजन झालं त्या सर्व महामानवांना प्रथमतः विनम्र अभिवादन करतो. रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, माता सावित्रीबाई फुले, भारतीय संविधानाचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भगवान बिरसा मुंडा, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, संत गाडगे महाराज, संत तुकाराम महाराज आणि शिक्षक समितीचे संस्थापक अध्यक्ष भावा सिंपी गुरुजी या सर्व महापुरुषांना प्रथमतः विनम्र अभिवादन. जनमनाचा राजा धनपाल भाऊ रुक्मिणी रामकृष्ण मिसार यांचा सेवापूर्ती सत्कार सोहळा, या सत्कार सोहळ्याला मंचावर विराजमान माननीय श्री उद्धवरावजी शिंदे साहेब, राज्य नेते, महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती, सोबतच मंचावर विराजमान राज्याध्यक्ष माननीय श्री विजयजी कोंबे साहेब, माननीय माजी राज्याध्यक्ष माननीय श्री काळूजी बोरसे पाटील साहेब, माननीय आनंदा कांदळकर साहेब राज्य उपाध्यक्ष, माननीय श्री किशोरजी डोंगरवार साहेब, माननीय लीलाधरजी ठाकरे साहेब आणि या ठिकाणी उपस्थित रामदासजी ठेकारे साहेब, जिबाऊ बच्चावजी, प्रशांतजी निंबोरकर, सत्यवानजी निकम, रणजितजी परदेशी, लीलाधरजी ठाकरे, सुधाकरजी पावळे आणि गडचिरोली जिल्ह्यातून सर्व आमचे शिक्षक बंधू, सेवानिवृत्त प्राथमिक शिक्षक समिती संघटना, जुनी पेन्शन शिक्षक संघटना, शिक्षक भारती पदवीधर शिक्षक संघटना, या ठिकाणी प्रामुख्याने उपस्थित ओबीसी समाज प्रतिनिधी संघटना आणि सर्व ज्यांचा आपण सेवापूर्ती सत्कार सोहळा घेत आहोत ते माननीय धनपालजी मिसार सर आणि त्यांच्या सहचारिणी धनश्री मिसार मॅडम उपस्थित सर्व मिसार सरांचा मित्र परिवार, शिक्षक बंधू आणि भगिनींनो, खरं म्हणजे जे स्वागत गीत झालं आणि गौरवगीत झालं त्यामधून मिसार सरांच्या कार्याची बऱ्यापैकी माहिती, त्यांचं कार्य काय होतं आणि ते कशा पद्धतीने त्यांनी आपला हा नोकरीचा कार्यकाल आहे हा पूर्ण केला. बरेचसे लोक नोकरीत लागल्यानंतर मी आणि माझी नोकरी अशा प्रकारचं जीवन असते, परंतु माननीय धनपाल भाऊ मिसार हे एक बहुआयामी व्यक्तिमत्व आहे. त्याची बुद्धिमत्ता ही देखील अलौकिक अशी बुद्धिमत्ता आहे. त्यांना सर्व गाड्यांचे नंबर पाठ, मोबाईलचे नंबर पाठ, म्हणजे ते व्यक्ती कुठंतरी एक वेगळं रसायन आहे. बहुतेक लोकांना हा अनुभव आहे की धनपाल भाऊ काम करत असताना दिवस रात्र याची काही कधीही पर्वा त्यांनी केली नाही. अशा वेळी संघटनेमध्ये काम करत असताना सर्वसामान्य शिक्षकाच्या हिताच्या कामासाठी त्यांनी सदैव स्वतःला झोकून दिलं. अशा परिस्थितीमध्ये काही लोकांच्या डोक्यामध्ये असाही विचार येत होता की धनपाल भाऊ हे नेहमी संघटनेसाठी काम करत असताना शाळेकडे कदाचित त्यांचं दुर्लक्ष होत असेल, परंतु मी साक्षीदार आहे या गोष्टीचा की त्यांनी ज्या ज्या ठिकाणी नोकरी केली त्या त्या ठिकाणी त्यांच्या शाळा त्यांची डेव्हलप करण्याची कसोटी. आणि मगाशी म्हणाले प्रास्ताविक मध्ये रमेश भाऊ की रमेश भाऊ म्हणाले की धनपाल भाऊ तन मन आणि धन या गोष्टीची कधीच त्यांनी काळजी घेतली नाही, कधीच त्यांनी विचार केला नाही. एक गोष्ट या ठिकाणी सांगतो, ज्यांच्या नावामध्येच धन आहे ते कशाला धनाची काळजी करतील, डबल धन आहे. त्यांच्या सहचारिणी धनश्रीताई मिसार, म्हणजे माणसाकडे पैसा असणं हा महत्वाचा नाही, हिंमत असणं फार महत्वाचं आहे. याचे मला अनेक वेळा त्यांच्याकडून उदाहरणं मला पाहायला मिळालेले आहे. आणि म्हणून जेव्हा ते ज्या ज्या शाळेत त्यांनी काम केलं, मग तो जोगी सागरा असेल, विसोरा असेल, त्या त्या ठिकाणी आम्ही पाहिलं आहे की भाऊंनी आपला वर्ग, आपले विद्यार्थी, आपली शाळा त्या पद्धतीने घडवण्याचा पुरेपूर प्रयत्न केला. आता हे एवढं सारं करत असताना संघटनेचे काम करून हा कसा का त्यांनी पूर्ण आपलं प्रयत्न पणाला लावून आणि सर्व प्रकारचे आयुध वापरून विद्यार्थ्यांच्या विकासासाठी फार मेहनत घेतलेली आहे. आणि हे असं बहुआयामी व्यक्तिमत्व केवळ शिक्षकी पेशामध्ये राहून शिक्षकांसाठीच कार्य करत राहिले असं नाही, तर त्यांनी सामाजिक बांधिलकी जोपासून समाजासाठी देखील काम केलेलं आहे. त्यांनी सहकार क्षेत्रामध्ये मागील अनेक दिवसापासून आम्ही पाहतो आहे, सोसायटीचे इलेक्शन असेल, यामध्ये जर विचार केला तर त्यांचा एक म्हणजे सगळ्या गोष्टीचा विचार केला, संघटनात्मक, सहकार, सामाजिक या सर्व गोष्टीचा विचार केला तर धनपाल भाऊ काहीतरी अष्टपैलू नेतृत्वाचे धनी आहेत आणि त्यांच्याकडून सदैव या गोष्टी आम्हाला अनुभवास येत आहेत. एक चांगलं व्यक्तिमत्व जे कधीही कोणावर नाराज होणार नाही, त्यांची बाजू समजून घेऊन त्या विषयाला हात घालण्यामध्ये ते त्यांची खूबी आहे. कोणताही माणूस जर अडचणीत असला, शिक्षक अडचणीत असला तर ती समस्या निकाली काढण्यासाठी ते जीवाचं रान करून टाकतील. एखादा माणूस बिमार असला आणि ती माहिती जर धनपाल भाऊला झाली, त्याच्या परिवारामध्ये जर कोणी बिमार असेल आणि भाऊला जर ही माहिती झाली तर ते कुठूनही काढतील त्याचा पर्याय, कुठून तरी फोन करून इकडून तिकडून त्याचा फोन हे ते करून त्यावर उपाय शोधण्याचं काम धनपाल भाऊ नेहमीच सक्रियपणे करत आहेत आणि या गोष्टीचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. माझ्या राजकीय करिअरमध्ये देखील अत्यंत महत्वाचा रोल त्यांचा आहे. मी एक साधा शिक्षक, त्यामुळे मला आताच म्हटल्याप्रमाणे धनपाल आहेत ते आणि धनाची चिंता अजिबात करण्याची गरज नाही.
जरी मी एक साधा शिक्षक असलो आणि आर्थिक निवडणूक लढण्याच्या दृष्टिकोनातून आपली ऐपत नसली तरी आपल्या या शिक्षक बंधूंच्या मार्फतीनं, लोकांच्या सहकार्यानं, आमच्या शिक्षक बंधूंच्या सहकार्यानं, मग त्यामध्ये प्रामुख्यानं नाव घ्यायचं झालं तर धनपाल भाऊ असतील, गुरुदेव भाऊ असतील, नवगडे सर, हे तिकीट मिळवण्यापासून तर संपूर्ण या शिक्षकी पेशामध्ये काम करणाऱ्या माझ्यासारख्या सामान्य शिक्षकाला फार मोलाची मदत झाली आहे. आपली देखील मला आनंद वाटतो ज्या पद्धतीनं आज आमचे राज्याचे नेते काळूजी बोरसे पाटील असतील, उदयजी शिंदे असतील, विजयजी कोल्हे असतील, या सगळ्यांचं सहकार्य होतं, चर्चाही झाली होती. आपलं देखील अत्यंत महत्वाचं सहकार्य मला या विधानसभा क्षेत्राच्या निवडणुकीमध्ये लाभलेलं आहे. माझ्याकडे पाहताना अनेक लोकांचा हा शिक्षकांचा आमदार अशा पद्धतीने विचार करतात आणि काही अंशी ते तथ्यही आहे, बरोबरही आहे, कारण आपण फार मोलाची मला साथ दिली. आपल्या सहकार्यामुळेच हे एवढं मोठं निवडणूक आपण जिंकू शकलो आणि म्हणून येणाऱ्या पुढील काळामध्ये मी आपल्या सोबत आहे. आपल्या ज्या काही अडचणी असतील त्या अडचणींना हात घालण्यासाठी सदैव मी तयार आहे. समस्या कुठलीही असो, आम्हाला बऱ्यापैकी आमच्या विधानसभा क्षेत्रातील सामान्य माणसांनी खऱ्या अर्थानं साथ दिलेली आहे. त्यांना परिवर्तन हवं होतं, आपल्यासाठी लढणारा, आपल्यासाठी भांडणारा असा एक नेतृत्व हवा होता. जरी आम्ही पैशाने दुबळे असलो तरी आमच्या अनेक पक्षातील लोकांनी, पक्षातील नेत्यांनी आमच्यावर विश्वास ठेवून एक आधार देण्याचं काम केलं आणि म्हणून सर्वसामान्य जनता, जनार्दन बंधू भगिनी या सगळ्यांचं या माझ्या आमदारकीमध्ये फार महत्वाचा एक रोल आहे, भूमिका आहे. आपल्या सगळ्यांच्या सहकार्यानं ही आमदारकी मिळालेली आहे आणि म्हणून पुढील काळामध्ये मी आपल्या सगळ्यांसाठी करण्यासाठी, सगळ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी मी सदैव तत्पर असेल असे या ठिकाणी आपल्या सर्वांना ग्वाही देतो. अधिवेशन चालू आहे, परंतु आपल्या क्षेत्रामध्ये गोसेखुर्द धरणाचं पाणी सोडल्यानं आणि हे पावसाचं 8 दिवसापूर्वी जे काही पाऊस आलो त्या पावसामुळे आपल्या आरमोरी विधानसभा क्षेत्रामध्ये प्रामुख्यानं जी पूर परिस्थिती ओढावली त्या पूर परिस्थितीचा विचार करून माझा मतदार बंधू, माझा शेतकरी राजा हा अडचणीत आला आहे आणि म्हणून त्यांच्या शेताच्या बांधापर्यंत जाण्यासाठी त्यांच्या जे काही झालेले नुकसान आहे ते नुकसान शासनाला रिपोर्टिंग करण्यासाठी या ठिकाणी आलो. 2 दिवसाच्या अगोदर आलो, अधिवेशन सोडून आलो, परंतु उद्यापासून पुन्हा अधिवेशनाचा तिसरा आठवडा सुरू होत आहे आणि म्हणून मला सायंकाळच्या ट्रेनने जायचं असल्यामुळे मी अधिकचा वेळ या ठिकाणी घेणार नाही. आपण आम्हाला या ठिकाणी मी जरी आता मला राजकीय लेबल लागला असेल, पक्षाचा लेबल लागला असेल, तरी मी तुमच्याच परिवारातला आहे आणि मला कसल्याही प्रकारचं परिवारामध्ये राजकारण करण्याची गरज नाही. मी तुमचा शिक्षक, एक परिवार आहे आमचा, समिती हा आपला एक परिवार आहे. या परिवाराचा एक सदस्य म्हणून मला या ठिकाणी बोलवलं त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. माननीय जनमनाचा राजा धनपाल भाऊ रुक्मिणी रामकृष्णजी मिसार यांना पुढील आयुष्यासाठी खूप खूप दीर्घायुष्य, निरोगी आयुष्य लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. त्यांच्या सहचारिणी माननीय श्रीमती धनश्रीताई धनपालजी मिसार यांना देखील खूप खूप आयुष्यासाठी निरोगी अशा जीवन मिळावं यासाठी त्यांना देखील शुभेच्छा व्यक्त करतो. पुढील काळामध्ये धनपाल भाऊ मिसार हे आज आमचे नेते विजयभाऊ वडेट्टीवार असतील, नानाभाऊ पटोले असतील किंवा सुधाकरजी अडबाले साहेब असतील, यांनी भाऊंना शुभेच्छा दिलेल्या आहेत. मी देखील अशी आशा व्यक्त करतो, भाऊ आता रिटायर झालेले आहेत आणि रिटायर झाल्यानंतर ते मोकळे आहेत, कारण जोपर्यंत नोकरीत माणूस असतो तोपर्यंत कुठेतरी एक राजकीय बंधन, म्हणजे राजकीय काही गोष्टी करण्यासाठी बंधन असतात, ते नोकरीची ती बंधन आज हटलेली आहे आणि म्हणून पुढील काळामध्ये धनपाल भाऊ मिसार हे आमचे ज्येष्ठ बंधू आहेत, मार्गदर्शक आहेत आणि म्हणून पुढील काळामध्ये त्यांच्या मार्गदर्शनामध्ये आपल्या सगळ्यांच्या सहकार्यानं, कारण आपण देखील माझा परिवार आहात, आपण माझ्या परिवारातील सदस्य आहात, मी तुमच्या परिवारातील सदस्य आहे आणि म्हणून पुढील काळामध्ये मी आपल्या सगळ्या अडचणी ज्या आहे, समस्या आहेत, त्या समस्या सोडवण्यासाठी मी सोबत आहे. परंतु आपण देखील ज्या पद्धतीनं मला सहकार्य करून एक आमदार बनवलं, पुढील काळामध्ये देखील आपला असाच आशीर्वाद, प्रेम माझ्या सोबत असावं अशी अपेक्षा व्यक्त करतो. या ठिकाणी हा सुंदरसा आणि फार मोठा भव्य दिव्य कार्यक्रम या ठिकाणी सेवापूर्ती सत्कार सोहळा आपण घडवून आणला. या कार्यक्रमासाठी ज्यांनी मेहनत घेतली ते सगळे आमचे सहकारी मित्र जैन भाऊ असतील, दिलीपजी नाकाडे असतील, त्याच्यानंतर आपले गुरुदेवजी नवगडे सर असतील आणि त्यांची संपूर्ण टीम सिक्रेटपणे हा एक मिशन त्यांनी राबवलं. भाऊचा ज्या दिवशी वाढदिवस होता त्या दिवशी ते जेवण करायला म्हणजे त्यांच्या घरी गेले, परंतु ते जेवण करायला येऊ शकले नाही, एवढे दुष्ट होते. कारण त्यांना धनपाल भाऊच्या जीवनावरती जे काही या ठिकाणी जो लघुपट चित्रपट त्यांना बनवायचं होतं, मी त्यांना आग्रह केला, परंतु ते येण्यासाठी त्यांनी टाळलं. अशी सर्व मंडळी या ठिकाणी आमचे ज्येष्ठ सेवानिवृत्त शिक्षक, सर्व माझे सहकारी बंधू आणि भगिनी, आपल्या सगळ्यांचा आभार व्यक्त करतो. भाऊंना पुनश्च एकदा या सेवानिवृत्तीपर सत्कार, सेवापूर्ती सत्कार सोहळ्याच्या निमित्ताने एकदा पुनश्च एकदा हार्दिक शुभेच्छा देतो. याच ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सेवा, जय भीम, जय शिवराय, जय शिक्षक समिती.
धन्यवाद साहेब. आतापर्यंत आपल्याशी संवाद साधत होते आरमोरी विधानसभा क्षेत्राचे लोकप्रिय आमदार सन्माननीय मसराम सर. खरं तर मसराम सर आणि ते.